नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, हे जे उपकरण आहे हे आपण ॲमेझॉनवरून विकत घेतलेले आहे. हे नऊशे नव्याण्णव रुपयाला आपण विकत घेतलेले आहे. हे खूप कामाची गोष्ट आहे. याद्वारे तुम्ही तुमच्या फळबागेतील किंवा शेतामधील तन व्यवस्थापन करू शकता आणि तुम्हाला बसून काम करायची गरज नाही. अगदी तुम्ही असं उभं राहून देखील करू शकता. हे या प्रकारे तुम्ही असं याला याला दोनही बाजूला जुगाड आहे. या बाजूला तुम्ही याला जे काही गवत असेल ते उपटून घेऊ शकता आणि याने देखील उपटून घेऊ शकता. याने कट देखील करता येतं. याला पास वगैरे आहे हे बघू शकता. अगदी झाडाच्या जवळून तुम्ही याने गवत काढू शकता. आपल्या झाडाच्या बाजूला ठिबक सिंचन लावलेले आहे, त्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम येतो. हे जर झाड मोकळं असलं तर एकदम व्यवस्थित आणि एकदम फटाफट तुम्ही करू शकता याद्वारे. हे बघा, या प्रकारे तुम्ही याने तन व्यवस्थापन करू शकता आणि वेळ देखील कमी लागतो. तुम्हाला असले उपकरण घ्यायचे असेल तर तुम्ही ऑनलाईन कोणत्याही साईटवरती जाऊन खरेदी करू शकता. धन्यवाद.